वणी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत आज आपल्यासोबत चर्चा करायला आहेत माझी आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे तडफदार नेतृत्व माननीय संजीव रेड्डी बोधकरवारजी नमस्कार सध्या हो एक वेगळं चॅलेंज आपल्या समोर आहे की विरोधी पक्षाच्या एकजुटी म्हणजे केंद्रात जर राज्यात पाहिलं एक वेगळं दिसतं आणि स्थानिक पातळीवरती वेगळं दिसतं त्याला मला काय चॅलेंज वाटतं आणि काय सोल्युशन देऊ शकत महाराष्ट्रात आदरणीय देवेंद्रजी <coughs> फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात महायुतीच शासन आहे hmm. देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे हे जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतात अनेक राज इच्छा असते सर्वांना एकत्र युतीमुळे तिची राज्य होत नाही त्याच्यामुळे सहसा लहान लहान गोष्टी युती होत नाही म्हणून या ठिकाणी आम्ही वणी नगर परिषद सर निवडणूक दोन हजार पंचवीस भारतीय जनता पार्टी स्वतःच्या बडावर ही निवडणूक लढत आहे एकोणतीस प्रभाग नगरसेवासी नगराध्यक्ष पूर्ण तीस सीटाची निवडणूक भाजपा लढत आहे आणि भारतीय जनता पार्टीच स्वतंत्र या शहरात स्वतःच अस्तित्व आहे स्वतःच्या बलभूत्यावर भाजपा संपूर्ण उमेदवार निवडून आणणार आहे म्हणजे यावेळेस कोणाचे हात न धरता किंवा कोणाचं टेकून देता स्वतंत्रपणे आपण जे उमेदवार आणले ते कशा पद्धतीने हे कार्य पुढे नेऊ शकतील दोन हजार मध्ये खरं तर मी दोन हजार चौदाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये दोन हजार पासून मी आमदार झालो विधानसभेत आमदार झाल्यानंतर या शहराचा संपूर्ण विकासाचे केला त्या माझ्या नियोजनानुसार या शहराचा विकास ठरवलं दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये या वनिकरांनी भारतीय जनता पक्षाच्या संपूर्ण टीमला मद्राध्यक्ष त्यावेळेचे विद्यमान तार बोर्डे व बावीस मदर्स सव्वीस पैकी बावीस मदरसेवक या शहरातून भाजपानं जनते लिहून दिलं जनतेचा वनिकरांचा भाजपवर संपूर्ण विश्वास आहे खरंतर मी या दहा वर्षा विधानसभेचा आमदार होतो आमदार म्हणून केले काम रस्ते असेल पिरा जपाने असेल उद्यान असेल क्रीडांगण असेल नाट्य असेल अनेक काम केले या शहरात ट्रान्सफर म्हणजे बदलतो स्वरूप आपण पाहलाय म्हणून वनितरांचा विश्वास केवळ भारतीय जनता पार्टीवर आहे आणि मी अतिशय नंबरपणे सांगतो या शहराचा डेव्हलपमेंट या स्वच्छ सुंदर शहर केवळ केवळ भारतीय जनता पार्टी सुरू शकते म्हणून भारतीय जनता पार्टी संपूर्ण नदराध्यक्ष आणि वार्ड मेंबर पूर्ण एकोणतीस वार्ड मेंबर उभे ठेवले देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि उद्या तर आमचे नेते महाराष्ट्राचे महसूल मंत्री आमच्या उमेदवाराच्या पक्षाने आहे <coughs> देवेंद्र एवढा प्रचंड बरंसाठ निधी दिला त्या निधीच्या माध्यमातून आपण शहरात विकास केला आपण पाहता वनिष शहरातले सर्व रस्ते सिमेंट रस्ते दिले वरिष्ठाचा पिण्याचा प्रश्न त्यावेळी आपण तात्पुरता वर्धावर देऊन पाणी बनत चाललं पण आज परमनंट व्यवस्था ट्वेंटी फोर बाय सेव्हन पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अमृत योजनेच्या माध्यमातून वरिष्ठ काम सुरू आहे मी आमदार असले काम केलंय आहे केलंय जवळपास तेरा उद्यानं पूर्ण झालाय त्यामुळे हे शहराचं प्रदूषण कमी झालंय अनेक काम असतील अजून पाच सहा उद्यान आहे आनंद नगर मध्ये उद्यान आहे जैन लाडचं उद्यान आहे असे ज्या ज्या प्रमाणात अजून मोठे ओपन बेस आहे त्या त्या प्रमाणात आम्ही करणे प्रत्येक दल्लोबल्ली सिमेंटचे रस्ते बनवणे पिण्याचं शुद्ध पाणी आम्ही शब्द दिला त्या वर्षभरात ट्वेंटी फोर बाय सेव्हन योजना पूर्ण करून वनितरांना चोवीस तास पाणी देणं हे आमचं उद्दिष्ट आहे त्याचबरोबर वनिजच्या शेवटच्या माणसाचा विचार करून <coughs> मग तो रिशेवर असेल हात पेयला असेल त्यांचे मुलं कॉन्व्हेंटमध्ये जात नाही त्यांची आर्थिक परिस्थिती बनवत नाही त्यांच्या विचारतून या शहरातल्या मदरप्रशाच्या शाळा आहे इत्यदा त्या सर्व शाळा इंग्रजी माध्यमाची उच्च दर्जा शिक्षण दिलं हे सुद्धा आम्ही आमच्या आम्ही जाहीर केला जाता जाता आता तुम्ही दोन कारकीर्द पाहिलेल्या तर तुमचा जो इतका अनुभव आहे प्रदीर्घ तो आता नवीन जी टीम येईल तुमची तर ती मुतवली तुम्ही त्यांना त्यांचं काय तुमचं मार्गदर्शन मदत मिळू शकेल कोणत्या पद्धतीने काम होतील आणि जाता जाता नागरिकांना काय आवाहन कराल आणि विनंती कराल ते सांगा फक्त या विधानसभा क्षेत्राचा आम्ही दहा वर्ष आमदार होतो माझ्या अनुभवाचा आमदार असल्या कामाचा कार्याचा परिचार जनता जोडून पाहिजे त्यामुळे माझ्या अनुभवाचा निश्चितपणे आता आम्ही जे नवीन टीम दिल्या रदराध्यक्ष आणि पूर्ण इतो नगरसेवक जेव्हा सर्व नवीन दिल्या दोन सोडून सर्व तीन सोडून आम्ही सर्व नवीन दिल्या हे नवीन समो आहे त्यांना समाजाच्या कार्याची जाण आहे समाजसेवेची आवड आहे आणि वाढा वाढत वार्डा जाऊन प्रत्येक दल्लोदल्ली दारोदरी जाऊन काम करत इच्छाशक्ती आहे या टीमला निश्चितपणे मी असेल या शहराचे भाजपचे अध्यक्ष निलेशजी चौधरी असेल असे आमचं नेतृत्व ने सामूहिक नेतृत्व आहे मी पराची भावना भाजपमध्ये आम्ही या शहराचा विकास करेल ज्यात आमची आहे निश्चितपणे वरिष्ठांचा आशीर्वाद आहे मग जिल्ह्याचे नेते मदन भाऊ असेल प्राचार्य मंत्री महोदय अशोक साहेब असेल आदरणीय सुधीर बाबा मुंडंटीकर असेल हंसराज जयरी साहेब असेल देवेंद्रजी फडवीस साहेब असेल बावन सर्वांचा या शहरावर आमचा प्रेम आहे म्हणून या निश्चितपणे निधी वनितांच्या देण्याचा शब्द दिला दिलाय म्हणून आज निश्चितपणे विजयाची वाटचाल विजयाचा संकल्प विजयाचा मनोदरी देऊन या वनी शहराचा नदराध्यक्ष निश्चितपणे भारतीय जनता विद्याताई केम्राद उप सचिन आपला या पदावर आरूढ होईल विराज होईल आणि प्रवासावर एक जन्ता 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 ते पूर्ण चौदा या चौदा हे प्रवासाला एकतून तीस ते सुद्धा निश्चितपणे आज विजयाच्या विजेच्या वाटचालच आहे निश्चितपणे जनतेचा वनित्रांचा जनता जनरल तर आशीर्वाद आहे त्यामुळे बहुमताचं मंबर रेडी इतिहास ऐतिहासिक विजय भाजपा मनीषाला भेटवणार आहे दोन डिसेंबरला वनीकरण विनंती आहे येत्या दोन डिसेंबरला सकाळी साडेसात पासून पाच पर्यंत सर्वांनी आपल्या मतदानाचा नैतिक अधिकार निश्चितपणे पार पाडावा ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपला जो अधिकार दिला तो अधिकार वापर करावा सर्व शहरवासियांनी मतदानाला अवश्य अवश्यवं ही माझी नम्र विनंती